एरंडोल पारोळा भडगाव मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार डॉक्टर हर्षल माने पाटील यांच्या प्रचारार्थ पारोळा येथे झालेल्या प्रचार रॅलीला जनतेचा जोशपूर्ण प्रतिसाद लाभला. डॉक्टर हर्षल माने यांच्या या प्रचार रॅलीत असलेल्या जनतेचा अतूट विश्वास आणि समर्थकांची प्रतीक ठरली. यात सामान्य नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला, ज्यामुळे रॅलीतील जनसमुदाय मोठ्या प्रमाणावर वाढला होता. दुपारी तीन वाजेला डॉक्टर हर्षल माने यांच्या कृष्णा हॉस्पिटलहून प्रचार रॅलीला सुरुवात करण्यात आली. शहरातील विविध महापुरुषांच्या पुतळ्यास पुष्प अर्पण करून डॉक्टर माने यांनी अभिवादन केले. यावेळी समर्थकांनी डॉक्टर हर्षल माने तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा जल्लोषात घोषणा दिल्या. या प्रचार रॅलीने शहरात एक चैतन्यपूर्ण वातावरण निर्माण केले आहे. मतदारसंघात डॉक्टर हर्षल माने यांचा झंझावती प्रचार सुरूच आहे. सदर रॅलीत नागरिकांची गर्दी व या रॅलीला मिळालेला उत्कृष्ट प्रतिसाद पाहता प्रतिस्पर्धी उमेदवारांचे धाबे दणाणलेले आहे. अपक्ष उमेदवार डॉक्टर हर्षल माने यांच्या प्रचाराच्या धडाक्याने विरोधकांच्या मनात एक धाडसी संदेश दिला आणि त्यांच्या मनात प्रश्न निर्माण केला की जनतेचा विश्वास कोणाकडे आहे. यावेळी विरोधकांचे नेतृत्व निश्चित चिंतेत असावे, कारण डॉक्टर हर्षल माने यांच्या प्रचाराने पारोळा आणि परिसरात एक सकारात्मक लाट निर्माण केली आहे. या रॅलीने त्यांच्या उमेदवारीला एक नवी उंची दिली असून पारोळा आणि परिसरातील जनतेने या प्रचार रॅलीत सहभाग घेऊन आपले समर्थन दाखवले आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष दशरथ महाजन, माजी नगरसेविका कल्पना महाजन, डॉक्टर दीपाली माने, स्मृती माने, आर बी पाटील, दादाभाऊ पाटील, राजू जावडे, अशोक मराठे, विक्की खोकरे, अमोल पाटील, सोमनाथ वाणी, कलीम शेख, लखन वाणी, राजू देसले, बाळासाहेब वाणी, भूषण भाई, प्रदीप गडगुजर, प्रदीप बडगुजर, रोशन मराठे, डॉक्टर ईशान जैन यांच्यासह महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.